नमस्कार, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या Kokan family in U S A ह्या चॅनलवर. तर आज आहे फ्रायडे आणि आज मी मस्तपैकी चिकन थाळीचा बेत केलेला आहे. चिकन आणि वडे, मालवणी वडे आपले जे असतात ते ते मी आज बनवणार आहे. पीठ आहे माझं आईने पाठवलेलं. तर आता मी त्याची रेसिपी ह्याच्या आधी शेअर केली आहे, पण आता एकदम अशी क्विक रेसिपीमध्ये दाखवून घेते की मी कसं मस्त झणझणीत रस्सा बनवणार आहे आज. खास म्हणजे मी चिकन बनवत असते, पण आज असं पूर्ण थाळी बनवते. त्याचं कारण म्हणजे इंडियामध्ये काल मृग नक्षत्राला सुरुवात झाली आणि आम्ही मालवणी म्हणजे कोकणामध्ये मृग नक्षत्रा दिवशी मस्तपैकी चिकन वगैरे बनवतो आणि म्हणजे त्या दिवशी सा चालू होतो त्या दिवशी आणि त्याला मालवणी भाषेमध्ये बोलतात, म्हणजे कोकणी भाषेमध्ये मिरग असे म्हणतात आणि शुद्ध मराठीमध्ये मृग नक्षत्र चालू होतं. तर त्यावेळी आपण मेघराजाला हे करतो की प्रस म्हणजे आपण नैवेद्य पण दाखवतो, खीर वगैरे बनवून असं दाखवतो आणि एक असं छान असं पावसाळी वातावरण निर्माण होतं, पावसाला सुरुवात होती. अशा वातावरणात मस्त झणझणीत रस्सा आणि चिकन असं बनवतात. लहानपणापासून मी हे खात आली आहे, तर म्हटलं आज आपण ही चिकन थाळी बनवूया. तर आता मी त्याची सुरुवात करते. तर इथे हे बघा, बन कांदा हा कांदा कापून घेतलाय, कारण मी जे सुकं चिकन आहे ते फक्त कांदा टोमॅटोमध्ये बनवणार आहे आणि वाटपासाठी जे रश्श्यामध्ये वाटप घालणार आहे त्याच्यासाठी ते उभा चिरलेला कांदा घेतलाय, आलं लसूण पेस्ट घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चिकन काल रात्री मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, ते मी आधी काढून घेते. मॅरिनेशनला ह्याच्यामध्ये सगळे आपले मसाले टाकलेले आहेत, थोडंसं दही टाकलेलं आहे आणि थोडंसं लिंबू टाकलेलं आहे. लिंबू ह्याच्यासाठी टाकलेलं आहे कारण मग लिंबू टाकल्यानंतर चिकन जे आहे ते खूप लवकर शिजतं. तर मला खूप सारं काम आहे आता हे करून, त्याच्यानंतर मला वड्याचं पीठ पण मळून घ्यायचं आहे. तर चला आता आपण आधी चिकन फोडणीला घालून घेऊया आणि त्याच्यानंतर मग वाटप काढून घेऊया. तर वाटपामध्ये मी इथे खडे मसाले टाकली, चक्रफूल आणि जायपत्री जी असते ती टाकून घेतली, ज्याने रस्सा एकदम झणझणीत होतो, मालवणी पद्धतीचा आपला रस्सा. आणि हे मी धने टाकून घेते. तर आता आतमध्ये खोबरं घातलंय आणि आता खोबरं चांगलं भाजून घेते. तर तिथे खोबरं भाजतंय तोपर्यंत आपण इथे वड्याचं पीठ मळून घेऊया. तर वड्याचं पीठ मळण्यासाठी हे वड्याचं पीठ आहे, त्याच्यामध्ये मीठ घातलंय. तर आता छान असं मस्त पीठ मळून ह्याच्यामध्ये गावी काय करतात की ह्याच्या आतमध्ये जो कोळसा असतो तो घालतात असं मध्ये आणि त्याच्यावर असं तेल ओततात आणि बंद करून ठेवतात. आता आपण ह्या पिठाला बंद करून ठेवूया. तर आता आपण इथे सुकं जे चिकन आहे त्याला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा मी पॅनमध्ये तेल घालून घेते.
आणि आता हा आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घेऊया. तर ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट पण घालून घेऊया, म्हणजे कांद्याबरोबर ती पण चांगली शिजेल. हे बघा, तर आता कांदा अर्धा भाजलाय. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया, म्हणजे उरलेला कांदा टोमॅटो बरोबर भाजला जाईल. तर तिकडे सुक्या चिकनचा कांदा भाजतोय तोपर्यंत आपण इथे रश्श्याची पण तयारी करून घेऊया. रश्श्यामध्ये तिथे आता तेल टाकलंय आणि आता त्याच्यामध्ये तमालपत्र टाकणार, तेजपत्ता टाकणार. तर हे जे आता रश्श्याचं तेल आहे ते तापलंय आणि आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालूया. तर हा बघा, हा मी कांदा घातला आता. आणि कांदा कसा रश्श्यामध्ये असा भरपूर घालायचा, त्याने रश्श्याला टेस्ट खूप छान येते. मग जेवढा तुम्ही कांदा जास्त घालाल तेवढा. हा एक कांदा मोठा राहिला त्याच्यात. इथे आता आपला चिकनचा कांदा भाजतोय, तर आता आपण त्याच्यामध्ये टाकूया आलं लसूण, म्हणजे तीही भाजली. तर हे जे रस्सा आहे त्याच्यातला जो आलं लसूण पेस्ट आहे आणि कांदा आता चांगल्यापैकी भाजलाय. आता आपण ह्यामध्ये सगळे मसाले घालून घेऊया. मसाले घालते वेळी आपण ह्याच्यामध्ये पहिलं घालणार आहोत हळद, त्याच्यानंतर घालणार आहोत धनापूड, जिरापूड, गरम मसाला मी थोडासा टाकते कारण की मी तिथे वाटपामध्ये पण गरम मसाला टाकलाय त्यामुळे. आणि काश्मीरी लाल पण टाकते थोडीशी कलरसाठी. आणि आता ह्याच्यामधलं जे मालवणी मसाला तर तो टाकून घेते. थोडं कमी तिखट करते मी कारण मुलं नाही खाणार. सो आता मालवणी मसाला टाकला. हे मंद गॅसवर करून घेते, नाही तर मसाला जळेल म्हणून. रश्श्यामध्ये थोडं कमी चिकन टाकते कारण एवढं कोण आतमधले पीस खात नाही म्हणून. पण ठेवते वर. आणि आता मी रश्श्यामध्ये मस्तपैकी गरम पाणी घालून घेते, कारण गरम पाणी घातल्यानंतर काय होतं, टेस्ट खूप छान येते. सुक्या चिकनची पण जे कांदा टोमॅटो आहे ते चांगला भाजलाय. आणि आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालूया, हळद घालूया. एक चमचा हळद घातला, धनेपूड, जिरापूड, चमचा थोडा छोटा आहे त्यामुळे अजून घालते. आणि आपला हा घालूया मालवणी घरगुती मसाला. आपण घालते चिकन मसाला. आपण घालूया यामध्ये चिकन.
तर चिकन आता थोडा वेळ मी हे झाकण ठेवते आणि असं वाफेवर शिजवून घेते आणि नंतर आतमध्ये घालणार आहे गरम पाणी. हे नुसतं तुम्ही पण असं चिकन हे असं असं नुसतं चिकन पण तुम्ही हे स्टीमवर हे करू शकता, शिजवू शकता, ते पण छान लागतं एकदम सुकं चिकन खायला. पण आता मी ह्याच्यामध्ये थोडं गरम पाणी ॲड करते. आपला रस्सा इथे मस्तपैकी उकळतोय आणि आता आपण त्याच्यामध्ये घालूया जे वाटण केलेलं ते. आपला इथे झणझणीत असा रस्सा रेडी झालेला आहे. आता आपण त्याच्यावर घालूया कोथिंबीर. माझा आता चिकनचा रस्सा झाला, सुकं चिकन होतंय तिथे शिजतंय आणि आता इथे मी वडे करून घेते. तर आता चला आपण वडे करूया. राईस लावून झालाय. तर भुवी पण लवकर आली कारण आता भुवीचे लास्टचे दोन दिवस राहिलेत आणि भुवीचं सध्या अर्ली डिसमिस होतंय, म्हणजे बारा अठ्ठावीसला तिचं स्कूल सुटतंय. हां, सो मंडेला तिची पार्टी आहे स्कूलची लास्ट डेची आणि अकराला पण काहीतरी आहे स्कूलला आणि अकराला लास्ट ना. भुवी, भुवी तुझं स्वेटर उचल, तिथे ठेवलंयस बघ.
What are you making?
हां, तर हे बघा माझे इथे वडे झाले आहेत, पण वडे करताना प्रॉब्लेम काय होतोय की फुलायला गेले ना की ते फुटतात, त्याच्यामुळे आतमध्ये तेल जात होतं. पण झालेत. इथे चिकन पण आहे आणि इकडे रस्सा पण रेडी झालाय आणि आता मी जेवण वाढायला घेते. तर आपली इथे चिकन थाळी रेडी झालेली आहे. मस्त सुकं चिकन, वडे, रस्सा, कांदा, टोमॅटो आणि राईस. आता मी पहिल्यांदा भुवीला देते जेवायला आणि अनिका खूप रडते आहे. दुपारी चिकन घालून एवढं अंगावर आलं की त्याच्यानंतर व्हिडिओ केलाच नाही आणि नंतर अनिकाची पण रडारड चालू झालेली, सो व्हिडिओ करायलाच नाही मिळाला. त्यानंतर मग मी जिमलाही जाऊन आली आणि आता साडेपाच झालेत. आता जाऊ कॉस्कोला, बघू मी गेली तर जाईन, नाही तर मी मुलांना घेऊन खाली जाईन. तर चला ह्याच्या पुढचं रुटीन आता मी दाखवते काय काय करतो ते. तर आता मी आली आहे कॉस्कोला, मुलं गाडीत झोपली आहेत, अनिकेत मग गाडीत आहेत. मग म्हटलं आता बंद व्हायची वेळ आली आहे कॉस्को. आता साडेआठला बंद होतं वीकडेजला, वीकेंडला लवकर बंद होतं. तर चला, खूप सारं सामान घ्यायचं आहे.
आता वाजले साडेआठ, खूपच उशीर झाला कॉस्कोमधून यायला. तर ॲक्च्युली इथे व्हिडिओ कसं कॉस्कोतलं सामान दाखवते पटकन क्विकली. तसं काय रोज आम्ही ग्रॉसरी करत असतो, पण हे आम्ही ब्रेड आम्ही हे आणतो होल व्हीटचे. तर त्याच्यानंतर हे एग ही ऑर्गॅनिकवाली आणतो, ही चांगली असतात ऑर्गॅनिकची. सो नेहमी आम्ही हीच एग आणतो. त्याच्यानंतर अजून काय आणलं, लेमनची एकदम बॅग घेऊन येतो जी आम्हाला महिनाभर वगैरे जाते आरामात. त्यानंतर अवाकाडो, हे बघा हे अवाकाडो दहा डॉलरला आहे. दहा डॉलरला one two three four five six, हा सहा अवाकाडो दहा डॉलरला आहे. दहा म्हणजे अकरा डॉलरला. आणि ऑर्गॅनिक नाही घेतले तर ते eight point nine nine something. पण मी ऑर्गॅनिकच, आम्ही जास्तीत जास्त ट्राय करतो इथे की ऑर्गॅनिकच सगळं घ्यायचं. तर हे बघा हे अवाकाडो आहे. आणि त्यानंतर आता समर चालू झाला तर म्हणून मस्त वॉटरमेलन आणले. आत्ताच हे जाणार होतं, फुटणार होतं. आणि अनिका तिकडे काय करते, माझी पूर्ण बॅग. आणि हे कुकीज हे खूप घाण आहे पण ना हे अनिका हे खाते. सो मला आवडत नाही मुलांना असे गोड गोष्टी कमी देते मी, पण ही एकच अशी गोष्ट आहे जी ती खाते. त्यानंतर हे ॲपल पण हे बघा ऑर्गॅनिकच आणली. तर ही आम्हाला म्हणजे अशा चार बाग लागतात महिन्याला, ज्यावेळी भोवीचं स्कूल असतं. भोवी स्कूलला एवढी ॲपल नाही नेत, पण ही ॲपल खूप खातात, दोघंही खातात ॲपल टचवूड. सो ही आम्हाला महिन्याला चार बॅगा लागतात ॲपलच्या. हे असं कार्टन आणतो आम्ही. तर हे लो फॅट मिल्क वापरतो. इथे दुधाचे एवढे प्रकार आहेत, एवढे प्रकार आहेत की कन्फ्यूज व्हायला होईल, एवढे सारे दुधाचे प्रकार आहेत. तर आम्ही हे वापर वापरतो लो फॅटवालं बस. आणि हे एक आणलं क्लीन आल्मंड पिकन क्लस्टर. तर असं कधीतरी जेवल्यानंतर आपल्याला वाटतं ना गोड खावं, तर आईस्क्रीम वगैरे खाण्यापेक्षा तर हे बेस्ट ऑप्शन आहे. तर हे आणलं एक, छान लागतं हे.
तर हा जो व्हिडिओ आहे हा आहे अमेरिकेतील डी एम व्ही ऑफिसचा. हा व्हिडिओ दोन दिवस आधी शूट केलेला आहे.
आम्ही आलोय आता डी एम व्हीला. तर मी आता तुम्हाला दाखवते की अमेरिकेतले डी एम व्ही ऑफिस कसे असतात ते. तर ॲक्च्युली मी ह्याच्यासाठी आली आहे की का आली आहे कशासाठी हे मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगते, कारण इथून माझा आवाजही नाही जाणार आणि हे गव्हर्नमेंट ऑफिस असल्यामुळे जास्त व्हिडिओ घेऊ नाही शकत आहे. तर आता आम्ही आलो आहे माझ्या लर्निंग लायसन्ससाठी, ड्रायव्हिंगचं लर्निंग लायसन्ससाठी. तर इथे कसं असतं, पहिल्यांदा आल्यानंतर थोडी जी प्रोसेस असते ती थोडी प्रोसेस जी आहे ती ऑनलाईन होतो. त्याच्यानंतर इथे आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा थोडे डॉक्युमेंट सबमिट करावे लागतात. त्याच्यानंतर आपल्याला तर इथे आल्या आल्या पहिल्यांदा लाईनमध्ये आपण राहिलो, अपॉइंटमेंट असेल किंवा नो अपॉइंटमेंट असेल तर वेटिंगसाठी थांबावं लागतं. पण अपॉइंटमेंट असली ना डायरेक्ट पहिल्यांदा आपण लाईनमध्ये यायचं आणि असे टोकन देतात. आणि टोकन दिल्यानंतर मग तिथे आपलं अनाऊन्स होतं की आपला नंबर आल्यानंतर, आणि मग त्याच्यानंतर मग ते काउंटर पुढे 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 चेंज होत राहतात.
तर माझी जी लर्निंग एक्झाम होणार आहे ती समोर तिथे एक्झाम चालू आहे बघा, तिथे होणार आहे. सो आता माझं पूर्ण डॉक्युमेंटेशन कंप्लीट झालं. आता लास्टची प्रोसेस आहे ती म्हणजे फोटो घेणं. तर आता इथे मी फोटोसाठी वेट करते. इथे आता येतील, त्यानंतर माझा फोटो घेतील आणि मग फोटो झाल्यानंतर जी पुढची प्रोसेस आहे ती म्हणजे एक्झाम देण्याची.
हे फोटो झालेला आहे.
सो माझी एक्झाम झाली, मी पासही झाली. आता मी लर्निंग माझं लायसन घ्यायला चालली आहे. तिथे काही शूट नाही करू शकले कारण मोबाईल वगैरे अलाउड नव्हता तिथे, त्याच्यामुळे.
बोल.
सो फायनली मला लर्निंग लायसन जे आहे ते मिळालेलं आहे आणि हे याच्यासाठी मी काय काय केलं आहे ते थोड्या वेळाने बाहेर जाऊन सांगते. पण फायनली हे बघा, यू एसमध्ये जे लर्निंग लायसन असतं ते असं मी सो फायनली मला हे लर्निंग लायसन मिळालेलं आहे आणि ह्याच्यासाठी मी ही फर्स्ट टाईम मी मागच्या वेळी म्हणजे एकदा मी पे पैसे भरलेले होते. इथे फोर्टी फाय डॉलर आहेत लर्निंगची तुम्हाला टेस्ट द्यायची असेल तर, आणि त्याच्यामुळे तुम्हाला थ्री अटेम्प्ट मिळतात. तर मी दोन अटेम्प्ट फेल झाली आणि त्याच्यानंतरचं माझं एक्सपायर होऊन गेलं, कारण एक वर्षात तुम्ही तीन वेळा कधीही देऊ शकता, पण मी दोन वेळा दिली आणि मी दोन्ही वेळा फेल झालेली होती. सो आपण पास जर होतो वगैरे ते तर सांगतो, तर फेल झालेलं पण सांगितलं पाहिजे. तर मी दोन वेळा फेल झाली आणि त्याच्यानंतर पुन्हा पैसे भरलेत आणि मग पुन्हा एक्झाम दिली आणि फायनली पास झाली. इथे थर्टी सिक्स क्वेश्चन असतात कॅलिफोर्निया डी एम मध्ये थर्टी सिक्स क्वेश्चन असतात आणि थर्टी तुमचे करेक्ट यायला पाहिजे. सिक्स चुकले तर चालतात, पण क्वेश्चन खूपच असे ट्रिकी ट्रिकी विचारलेले असतात, त्यामुळे मी दोन वेळा फेल झाली. ओ सॉरी.
हम्म.
आणि आणि असं कॅलिफोर्नियामध्ये ह्याच्यानंतर मला बिहाइंड the व्हीलसाठी पुन्हा पे करून त्याच्यानंतर बिहाइंड the व्हीलची वेगळी एक्झाम असणार आणि ती खूप टफ असते आणि कॅलिफोर्नियामध्ये लायसन मिळणं म्हणजे खूप कठीण आहे. मला वाटत नाही आहे मला भेटेल, पण I will try my best. So बघू आता मी ह्याच्या पुढची प्रोसेस कशी असेल हे मी तुमच्याशी शेअर करेनच, पण पास होईल की नाही माहिती नाही, पण अजून मी काही चालू केलं नाही आहे. तर आता हे लायसन मिळाल्यानंतर मी आता चालू करू शकते. सो पुढचं मी सगळी प्रोसेस तुमच्याशी शेअर करेन नंतर.
तर आता हे तर लायसन मला मिळालं आहे, मी खूप खुश आहे. हे लायसन मला एक वर्षासाठी मिळालं आहे, पण इथे बिहाइंड the wheel जी असते ते आपल्यासाठी सारखे आर टी ओमध्ये एका म्हणजे आर टी ओमध्ये घेतली जाते, तर तसं इथे नाही आहे. इथे डायरेक्ट रोडवर तुमची एक्झाम गाडी चालवून तुम्हाला दाखवायची आहे. ते पोलीस वगैरे आपल्या बाजूला बसलेले असतात. सो त्याच्यामुळे इथे खूप जरा टे टेन्शन येतं आहे मला, पण बघू. आणि तसं पण कॅलिफोर्नियामध्ये थोडं लायसन मिळणं कठीण आहे, कारण की इथे बिहाइंड the wheel ही द्यावीच लागते. काय काय स्टेटमध्ये जर तुमच्याकडे इंडियाचं लायसन असेल तर तुम्ही डायरेक्ट एक्झाम म्हणजे बिहाइंड the wheel न देता फक्त रिटर्न देऊन तुमची क्लिअर करू शकता, लायसन मिळू शकतं तुम्हाला. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ आहे हा इथे मी एंड करते. मस्तपैकी चिकन थाळी दाखवली, अमेरिकेतले डी एम यू कसे असतात ते दाखवले आणि अमेरिकेत ही लायसनची प्रोसेस कशी असते तेही मी तुम्हाला आज सांगितलं. सो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.